Welcome back to my channel. तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, मी सृष्टीवहिनी आणि माझ्या जाऊबाई म्हणजेच रोहिणी, आम्ही तिघीजण मिळून मस्त असा फुगडीचा आनंद घेत होतो. तर चला आम्ही निघालोय आज माझ्या जाऊबाईंच्या म्हणजेच रोहिणीच्या माहेरी. तर रोहिणीच्या माहेरी मंगळागौर असते, त्याच्यामुळे आम्ही निघालोय. आणि आज पहिल्यांदा मी समोरून मंगळागौर म्हणजे बघणार आहे आणि त्याचा अनुभव घेणार आहे. माझ्यासाठी पण एक थोडं एक्साइटमेंट होती, कारण मी ह्या अगोदर मी जवळून कधीच नाही पाहिलेलं, त्याच्यामुळे आज माझी पण अशी भरपूर एक्साइटमेंट आहे. तर निघालो आता सगळेजण. रोहिणी दोन दोन दिवस झाला आले ती तिच्या माहेरी. दीपकदाजी आमच्यासोबतच आहेत, ते इकडं आले होते त्याच्यामुळे. तर चला पोचलो सुद्धा बोलत बोलत तुम्हाला इथं. तर ब्लॉग आपला कुठे स्किप करू नका, कंटिन्यू पाहत राहा, खूप मजा येणार आहे तुम्हाला, कारण आम्ही भरपूर असे धमाल केलेले आणि कालचा दिवस खरंच खूप खास होता. तर चला, आणि इथं पोचल्या पोचल्या एकदम असं समोर गवर दिसली मला आणि एवढं छान वाटलं ना. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मी आज हे पहिल्यांदाच बघते बरं का हे जवळून, ह्याच्या अगोदर मी कधी बघितलं नाही आणि कधी तसं काही सहवास आलाच नाही. मात्र इकडचा जो वाडा दिसतोय ना, हा वाडा बघितला आणि मला आखाड्यातले ना आपले गुळोबे आठवले, ते खपली वगैरे लावलेले आम्ही खूप करायचो लहान असताना. आणि इथं आलेल्या बघा रोहिणी पाणी घेऊन तयार होती, मागं तिच्या मम्मी उभारल्या होत्या आणि ही रोहिणीची आजी आहेत बरं का.
त्या मावशीला बोलून आण.
आणि इथं बघा आले आले आयुष असा येऊन काकत शिरून बसला होता. जसं मला असं त्याला जवळ घेतल्यानंतर असं वाटलं किती दिवसानंतर माझं लेकरू माझ्याजवळ आले, असं अगदी तसंच फील होत होतं. आणि इथं बघा सत्यनारायणची पूजा अगोदरच आम्ही याच्या आधी झाली होती, त्याच्यामुळे आता इथं आत्ती आणि आस्था प्रसाद घ्यायला लागलेत देवाच्या पाया पडून. तर म्हटलं त्यांचं झालं की परत मग मी पाया पडेन. आणि इकडं बघा आपली रोहिणी, बघू रोहिणी.
दादाचा मॅजिक बॉल आहे, त्याला
खेळणं तर माझा आहे.
इथं मग आत्तींनी असताना प्रसाद घेतला आणि आयुषचं पण चालू आहे लोडबोडमध्ये मध्ये. आणि इकडं बघा माझ्या हातात पर्स दिसते, तर आत्ती घेऊन आल्या होत्या की देवाला ओवाळून आपल्याला पैसे टाकायला लागतील असं म्हणून. पण त्यांचं त्याच्या जुन्या पद्धतीचं पॉकेट बघितलं आणि खरंच खूप छान वाटलं. आणि खूप दिवसानंतर असं बघितलं बरं का, म्हणजे एक आजीबाई असतात आपल्या घरात किंवा आपली पहिली घरातली पहिली लोकं जी वापरायची ना तशी पर्स, तर तसं बघून असं खूप छान वाटलं. तर चला आत्तींचं झालं तर मग म्हटलं चला मी नमस्कार करून घेते आता इथं.
तुला कसं कळलं रे? दिद्या दादा आणि कसं कळलं तुला?
अहो आलो आलो तिकडून पोहत पोहत आले.
कोण आहे?
आले.
इकडे बघ की रे. लाजायला लागली.
वेदू.
आणि इकडं काय आज आस्थाची थोडी तब्येतच ठीक नव्हती, त्यामुळे ती शांत शांत होती. आणि ही जी वेदू आहे ना, ही रोहिणीची जी धाकटी बहीण आहे ना, तर तिची मुलगी आहे, तर ती माझ्यासोबत जेवायला बसली होती. आणि इकडं आम्ही सगळ्या सुवासिनी अगोदर जेवायला बसलो होतो.
एवढ्या उशीर आले तर तू तर कुठं गायब होती ग मगापासून? इथं लय वेळ दिसलेलं, तिकडे बसलीस किचन मध्ये.
आणि सृष्टीवहिनीसोबत बसले ना ही रोहिणीच्या मामाची मुलगी बघा, आणि ही एक आहे, दोघी जणी आहेत तिथं. आणि सृष्टीवहिनी लेट आल्या होत्या, त्याच्यामुळे मग त्यांना प्रसाद द्यायला त्या बसल्या होत्या. आणि त्यांनी पाया वगैरे पडून घेतलं.
ऐकी तोच
लगेच आरवचे पप्पा, दीपकदाजी आणि वैभवनं सुद्धा पाया पडून घेतलं. त्यांचे सुद्धा जेवणं लगेच झाली. आणि बाकी आता कार्यक्रम सुरू होईलच. आणि हो, ह्याचा जो डिटेल ब्लॉग असणार आहे म्हणजे मोठा दुसरा, बाकी सगळे खेळ वगैरे आहेत, माझ्याकडे पण शूट केलेले आहेत, पण अजून थोडे बाकी आहेत, तर ते सगळं डिटेल तुम्हाला रोहिणीच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच.
पलीकडे सगळे जेवायला बसले, पलीकडं बॅक साईडला कट्ट्यावर.
सगळ्यांच्या अगोदर जेवणच आवरून घेतले होते, म्हणजे जे बाहेरचे आलेले वगैरे होते सगळेच ते. आणि इथं बघा आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
जोडीला आछे दिगंबर आहे की जोडीला नाही पाहिला मी जेजुरी भवानी ग, जेजुरी भवानी. नाही पाहिला मी जेजुरी भवानी ग, जेजुरी भवानी.
आणि इथं वयस्कर महिलांना सुद्धा फुगडी खेळताना पाहिल्यानंतर अशी एक वेगळीच ऊर्जा आली, म्हणजे नाही का असं वाटत होतं की प्रत्येक जण आपापल्या बालपणाला ना पुन्हा एकदा आवाज देतोय, हाक मारतोय असंच. आणि इथं बघा मी आणि सृष्टीवहिनी जोरजोराची आम्ही फुगडी खेळत होतो. अगोदर माझी आणि रोहिणीची झाली होती, ते तुम्हाला शॉर्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. आणि इथं आता आम्ही तिघीजण मिळून खेळत होतो, पण एवढं छान वाटत होतं की नाही, असं सॉन्ग वगैरे लावले होते जोरजोरात आणि तो एक उत्साहच वेगळा होता है ना. आणि कधी कधी असं वाटतं की विचार केल्यानंतर की हा फक्त एक विधी नाही आहे बरं का, ही एक संधी असते की आपण सगळ्या महिलांनी एकत्र येऊन एन्जॉय करण्यासाठी, हो ना. तर बघा इथं आता बेलण्याचा खेळ चालू आहे आणि त्या मावशी बघा कळशीचा खेळ खेळतायत आणि खूप छान त्यांच्याकडे एवढा उत्साह होता ना की त्यांना बघितल्यानंतर असं वाटायचं की अरे आपण काहीच नाही, त्या किती खेळ खेळतात आणि किती एनर्जी आहे त्यांची, ती किती हाय लेवलची. असं आम्ही तेवढे फुगडे खेळलो तर आम्ही घामाघूम झालो होतो. आणि इथं बघा आता मी आणि सृष्टीवहिनी थोडंसं कळशीचा खेळ खेळायला लागलो होतो, पण मी अगोदर कधीच खेळले नाही बरं का, आज पहिल्यांदाच खेळले. जरी काही चुकलं वगैरे असेल तर मला नक्की सांगा तसं कमेंट करून, कारण मी सुद्धा आता इकडं तिकडे बघून बघूनच मी करत होते. आणि ह्या वर्षी पहिल्यांदाच आम्ही इथं मंगळागौरीला आलो होतो आणि त्याच्यामुळे इथं नाही का असं जे काही बघाल ते नवीन आणि पहिल्यांदाच असं होतं. आणि इथं बघा रोहिणीचं आणि माझं सुरू होतं दोघींचं कळशीचा खेळ खेळायचं.
आणि ह्या ज्या ताई आहेत ना त्या कळशी घेऊन खेळायला गेल्या आणि एकदम अशी त्यांच्या तोंडावर कळशी आली, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण हसत होतो भरपूर असं. आणि इकडं ह्यांच्यासुद्धा बेलण्याचे खेळ असे खूप छान पद्धतीने सुरू होते. मग त्याच्यानंतर रोहिणीनं आणि मी सुद्धा भरपूर असं पूर्ण दमेपर्यंत आम्ही दोघींनी बेलण्याचा खेळ खेळलो. आणि असं आपण मध्ये होऊन खेळायचं आणि सगळेजण असे साईडनं बघायचे आणि सगळ्यांना उत्साह यायचा, तर ते खूप छान वाटत होतं आम्हाला. आणि हा फक्त एक व्हिडिओ नाही बरं का, तो आनंद जो आम्ही साजरा केला ना त्या क्षणांचं एक चित्ररूप आहे असं म्हणाल तरी चालेल. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला मंगळागौरीचं पावित्र्य, नात्याचे ऊब आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आपल्या संस्कृतीचं सौंदर्य पाहायला भेटलं हो ना. तर इथं बघा आता मी आणि सृष्टीवहिनी सुद्धा भरपूर असं बेलण्याचा खेळ खेळलो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते सॉन्ग लावले होते आणि झिंगाट गाणं लावलं होतं, काय विचारूच नका. तुम्हाला म्हटलं तसं ह्या मावशींची काय जबरदस्त एनर्जी होती आणि त्यांनी ना अक्षरशः त्या आजींना घेऊन सुद्धा डान्स केला. आणि भरपूर असं म्हणजे आता नाही काय सिटीतनं वगैरे आपलं चालू असतं की डान्स वगैरे आपण करतो कोणतेही फंक्शन असू दे, पण खेडेगावानंतर असे ज्यावेळेस होतात फंक्शन खरंच छान वाटतं. बघा दोघीजण किती छान डान्स करतायत ना. आणि इकडं आमचं थोडंसं चालू होतं मजा मस्ती. इकडं रोहिणीकडे थोडी साईडला होती तर तिलाही मी बोलवून घेत होते, ये म्हणून पाठीमागे लागले होते. आणि भरपूर म्हणजे म्हणाल तर तुम्ही ना मी भरपूर एन्जॉय केलं बरं का. आणि त्याच्यानंतर आमचा खेळ चालू झाला आणि हा कटवटखानाचा खेळ बघा एवढं मस्त वाटत होतं की नाही असं. आणि असं तिघी तिघी आम्ही करत होतो. आणि हे बघा मधूनच मी पडले, कारण काय झालं होतं की आम्ही जिथे खेळत होतो ना खाली थोडंसं चढ उतार होता त्या जागेवरती, थोडेसे खडे दगड असतात ना बारीक आपल्या दारातले तसं, आणि त्याच्यामुळे असं थोडंसं उठताना आम्हाला पाठीला वगैरे थोडंसं रुतत होतं. पण तरी पण आम्ही काय आमचं सोडलं नाही, आम्ही आपलं खेळत होतो. आणि रोहिणीला पण इथं शिकवायचं चालू होतं, असं खेळायचं तसं खेळायचं म्हणून एकमेकी एकमेकींना सगळेजण सांगायचो आणि भरपूर असा त्या खेळाचा आनंद घेत होतो. इथं बघू शकता भरपूर हसलो आणि खरं सांगायचं तर एवढा व्यायाम झाला ना ह्याच्यामुळे आणि बराच टाईम गेला. आणि मग त्याच्यानंतर शेवटी आम्हाला निघावं लागलं, खूप वेळ झाला होता. आम्ही 10:30 10:45 तिथून निघालो आणि मग घरी आलो. तर असा झाला आमचा आजचा मंगळागौरीचा कार्यक्रम. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ह्याचा डिटेल ब्लॉग रोहिणीज फूडीज अँड ब्लॉगवरती जाऊन नक्की पहा. Bye bye.